तर मित्रांनो, मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसून आज चौथा दिवस पूर्ण झालेला आहे. तर त्यावर एक आज थोडी कविता म्हणतोय मी. त्या कवितेबद्दल तुम्हाला काय वाटतंय जरा कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, असा विषय, आरक्षण मागवतो. हे बघा, मी तिथं मागवतो असा शब्द यूज केलाय, कारण की आरक्षण मागतेत किंवा मागतात असं तिथं शब्द बसत नव्हता, त्यामुळं माफ करा मला. तर मित्रांनो, असा विषय, आरक्षण मागतो उपाशी राहून, आरक्षण मागतो उपाशी राहून, हैदराबाद गॅजेट लागू करा म्हणून. आरक्षण मागतो उपाशी राहून, हैदराबाद गॅजेट लागू करा म्हणून, कुणबी दाखला दिला नाही म्हणून, कुणबी दाखला दिला नाही म्हणून. छगन भुजबळ लय करीत होता घोळ, छगन भुजबळ लय करीत होता घोळ, पाटलांचा करीत होता खेळ. छगन भुजबळ लय करीत होता घोळ, पाटलांचा करीत होता खेळ. आता त्याचा नाही ताळमेळ, आता त्याचा नाही ताळमेळ, आता त्याचं कुठे गेलं डोळं, आता त्याचं कुठे गेलं डोळं, आता दुसराच करतोय मोठं मोठं डोळं. कुणबी दाखला दिला नाही म्हणून. मित्रांनो, आरक्षण मागवतो उपाशी राहून, आरक्षण मागवतो उपाशी राहून, हैदराबाद गॅजेट लागू करा म्हणून. <clears throat> आरक्षण मागवतो उपाशी राहून, हैदराबाद गॅजेट लागू करा म्हणून, कुणबी दाखला दिला नाही म्हणून. शरद पवारानं जरांगेला केला फोन, शरद पवारानं पाटलांना केला फोन, शरद पवारानं पाटलांना केला फोन, आरक्षण माग म्हणून, आरक्षण माग म्हणून अख्ख्या महाराष्ट्रानं दिला मान, अख्ख्या महाराष्ट्रानं दिला मान, कुणबी दाखला दिला नाही म्हणून. मित्रांनो, आरक्षण मागवतो उपाशी राहून, हैदराबाद गॅजेट लागू करा म्हणून, <clears throat> Hyderabad gadget लागू करा म्हणून. सरसकट आरक्षण असं केलं त्यांनी मागणं, सरसकट आरक्षण असं केलं त्यांनी मागणं, अडवून धरलं हाके साहेबांना, अडवून धरलं हाके साहेबांना, आरक्षण भेटणार नाही म्हणून, आरक्षण भेटणार नाही म्हणून, कुणबी दाखला दिला नाही म्हणून. मित्रांनो, आरक्षण मागवतो उपाशी राहून, आरक्षण मागवतो उपाशी राहून, हैदराबाद गॅजेट लागू करा म्हणून, हैदराबाद गॅजेट लागू करा म्हणून, कुणबी दाखला दिला नाही म्हणून. मित्रांनो, पाटलांचे काय सांगू गुण, पाटलांचे काय सांगू गुण, एवढा कठोर परिश्रम करून, मित्रांनो, पाटलांचे काय सांगू गुण, एवढा कठोर कठोर परिश्रम करून मुंबई केली जाम, मुंबई केली जाम. आता सरकारला फुटला घाम, आता सरकारला फुटला घाम, कुणबी दाखला दिला नाही म्हणून. मित्रांनो, आरक्षण मागतो उपाशी राहून, आरक्षण मागतो उपाशी राहून, हैदराबाद गॅजेट लागू करा म्हणून, हैदराबाद गॅजेट लागू करा म्हणून, कुणबी दाखला दिला नाही म्हणून. मित्रांनो, अरे फिरवा चौकड फोन, मित्रांनो, अरे फिरवा चौकड फोन, सरकारनं उत्तर दिलं नाही म्हणून. आता फिरवा चौकड फोन, सरकारनं उत्तर दिलं नाही म्हणून. आता याला जबाबदार कोण? आता याला जबाबदार कोण? कुणबी दाखला दिला नाही म्हणून, कुणबी दाखला दिला नाही म्हणून. मित्रांनो, आरक्षण मागतो उपाशी राहून, मित्रांनो, आरक्षण मागतो उपाशी राहून, हैदराबाद गॅजेट लागू करा म्हणून, हैदराबाद गॅजेट लागू करा म्हणून. छगन भुजबळ लय करीत होता घोळ, नीट आहे का? छगन भुजबळ लय करीत होता घोळ, पाटलांचा करीत होता खेळ, पाटलांचा करीत होता खेळ. आता त्याचा नाही ताळमेळ, आता त्याचा नाही ताळमेळ. कुठे गेलाय? कधी टीव्हीवर नाही, कधी मोबाईलवर नाही, नेमकं हाय कुठे हेच माहित नाही. बरोबर नाही मित्रांनो? ओके.